श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. श्रावण महिना सुरू झाला की अनेक सण व उत्सव सुरू होतात. श्रावण महिना हा भगवान शंकराचा महिना म्हणून ओळखला जातो. या महिन्यात शंकराला प्रसन्न करण्यासाठी अनेक व्रत वैकल्य व उपवास केले जातात. आणि येत्या बारा ऑगस्टला आहे श्रावण महिन्यातला दुसरा सोमवार. या दिवशी लक्ष्मी नारायण योग आणि शश राजयोगाचा संयोग जुळून आला आहे. या दिवशी जप, तपस्या आणि ध्यान करणे खूप चांगले मानले जाते. सोमवार हा चंद्रग्रहाचा दिवस आहे आणि चंद्राचा नियंत्रक भगवान महादेव आहे. या दिवशी पूजा केल्याने केवळ चंद्राचाच आशीर्वाद नाही तर महादेवांचा आशीर्वाद सुद्धा आपल्याला प्राप्त होतो. सोमवारी महादेवाची पूजा विशेष वैवाहिक जीवनासाठी केली जाते. जर कुंडलीत विवाहाचा शक्यता नसेल किंवा लग्न होण्यास अडचणी येत असतील तर श्रावणातल्या सोमवारी महादेवांची पूजा करावी. कुंडलीतील दोष किंवा आरोग्य संबंधित काही समस्या असतील तर त्यापासून सुद्धा आपल्याला मुक्तीही मिळत असते. या दिवशी महादेवांबरोबर माता पार्वतीच्या पूजेला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. या दिवशी व्रत करून महादेवांची पूजा केल्याने अखंड सौभाग्याची प्राप्ती होते. त्याचबरोबर आपल्या सर्व मनोकामना साक्षात महादेव पूर्ण करतात. या दिवशी आपल्याला पूजा तर करायची, सेवा तर करायची आहे, पण त्याचबरोबर आपल्याला काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच आपल्याला श्रावण महिन्यातील कोणत्याही सोमवारी हे एक फूल कुठेही दिसलं तर अजिबात सोडायचं नाही, लगेच आपल्याला घेऊन यायचं आहे. कारण हे फूल आपल्या घरी आणल्यामुळे करोडपती व्हायची इच्छासुद्धा आपली पूर्ण होणार आहे. साक्षात महादेव आपल्या सर्व मनोकामना पूर्ण करतील. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा. श्रावण महिना सुरू झाला की महादेवांची पूजा केली जाते. अनेकदा लोक दर सोमवारी महादेवांच्या मंदिरामध्ये जाऊन दर्शन घेतात, जाताना फुले घेऊन जातात आणि देवाला अर्पण करतात. विशेषतः काही फुलं भगवान शंकराला अत्यंत प्रिय आहेत. शिवस्तुती नावाचे जे महादेवाचे स्तोत्र आहे त्यात मंदार, बिल्व, बकुळे, सुवासी माला पवित्र वाहा शंकरासी, जाई जुई चंपक पुष्पजाती शोभे गळा मालती माळ हाती असा उल्लेख आहे. अर्थात मंदार, बेल, बकुळ, जाई, चाफा ही फुले महादेवांना वाहू शकतात. वास्तुशास्त्रात गोकर्णीचं फूल, ज्याला अपराजिताचं फूलसुद्धा म्हटलं जातं, हे सुख, समृद्धी आणि नशिबाचे प्रतीक मानले जाते. गोकर्णीचं फुलाचा उपयोग महादेव, विष्णू, शनिदेव, देवी लक्ष्मी आणि दुर्गा देवीच्या पूजेमध्ये केला जातो. गोकर्णीचे फूल अनेक फायदे शास्त्रात सांगितले आहेत. घरामध्ये गोकर्णी लावल्याने सकारात्मक ऊर्जा संचारते. गोकर्णीमुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि कुटुंबात सुख समृद्धी नांदते.
गोकर्ण फुलाला अपराजिता, विष्णुप्रिया, विष्णुकांता इत्यादी नावाने देखील ओळखले जाते. गोकर्णी धनाची देवी लक्ष्मीशी संबंधित आहे, त्यामुळे गोकर्णी घरात लावल्याने आर्थिक स समृद्धी वाढते. गोकर्णी ही शुभ आणि पूजनीय असल्याने तिच्या प्रभावामुळे घरामध्ये सुख शांतीचं वातावरण राहतं. भगवान विष्णूची कृपा मिळते. माता लक्ष्मी गोकर्णीसोबत राहते, ज्यामुळे जीवन आनंदी राहतं. कुंडलीत शनिदेवाची स्थिती वाईट असेल तरीही गोकर्णीचा खूपच फायदा आपल्याला होत असतो. गोकर्णी फुलाने शनिदेवाचा कोप शांत राहतो आणि घरातील सदस्यांचं मन स्थिर राहतं. त्यामुळे घरामध्ये सकारात्मकता राहते, ज्यामुळे घरामध्ये सर्व कामं जी आहेत ती व्यवस्थित होतात. एवढं अनन्यसाधारण महत्त्व आहे ह्या गोकर्णीच्या फुलाला. आणि जर आपण श्रावणी सोमवारी ह्या फुलापासून काही उपाय केले तर आपल्याकडे माता लक्ष्मी ही आकर्षित होईल आणि आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या ज्या आर्थिक समस्या आहेत त्यापासून आपल्याला मुक्तताही मिळेल. त्याचबरोबर आपली कठीणातील कठीण ही इच्छा ही साक्षात महादेव पूर्ण करतील. तर आपल्याला काय करायचं आहे, श्रावणातल्या दुसऱ्या सोमवारी शिवामूठ आहे तीळ, म्हणून आपल्याला जे आहे मूठभर तीळसुद्धा आपल्याबरोबर घेऊन जायचे. त्याचबरोबर एक तांब्याभर आपल्याला शुद्ध पिण्याचं पाणी, त्याचबरोबर हे गोकर्णीचं जे एक फूल आहे, ह्या तीन वस्तू आपल्याला घेऊन महादेवांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. त्याचबरोबर तुम्ही बेलपत्र घेऊन जाऊ शकतात. महादेवांना धोत्र्याची फुलं, धोत्र्याची फळं अतिशय प्रिय आहेत. भस्म घेऊन जाऊ शकतात, पांढरी मिठाई घेऊन जाऊ शकतात. तुम्हाला तुमच्या यथाशक्तीप्रमाणे ज्या पण वस्तू महादेवांना प्रिय आहेत त्या सर्व आपल्याला महादेवांच्या मंदिरामध्ये घेऊन जायचं आहे. मंदिरामध्ये गेल्यावर आपल्याला सर्व वस्तू ज्या आहेत त्या महादेवांना अर्पण करायच्या आहेत. शिवपुराणामध्ये असं म्हटलेलं आहे की महादेवांना तुम्ही काही नाही अर्पण केलं पण फक्त एक लोटा जल जरी अर्पण केलं तरीसुद्धा महादेव तुमच्या सर्व मनोकामना ह्या पूर्ण करतात. म्हणून आपल्याला सर्वप्रथम महादेवांना एक धारेमध्ये जल अर्पण करायचं. जल अर्पण करताना आपल्याला निरंतर श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा पुरुष असतील तर ओम नमः शिवाय आणि स्त्रिया असतील तर नमः शिवाय या मंत्राचा जप हा करायचा आहे. आणि त्यानंतर जे आहे आपल्याला बेलपत्र आपण घेऊन गेले असेल तर बेलपत्र अर्पण करून घ्यायची आहेत. एक बेलपत्र तुम्ही अर्पण करा किंवा एकशे आठ बेलपत्र एक अर्पण करा. तुमच्या यथाशक्तीप्रमाणे तुम्ही कितीही बेलपत्र अर्पण करायचे. प्रत्येक बेलपत्र अर्पण करताना आपल्याला आपल्या मनातली इच्छाही महादेवांना बोलायची आहे की तुम्ही बेलपत्रावर चंदनाने ओम नमः शिवाय लिहा आणि ते बेलपत्र जे आहे महादेवांच्या शिवलिंगावर अर्पण करा, तरीसुद्धा महादेव आपल्या सर्व मनोकामना पूर्ण करतात. त्याचबरोबर आपल्याला शिवामूठसुद्धा अर्पण करायची. शिवामूठ ही नेहमी तीन वेळा अर्पण केली जाते. प्रत्येक वेळेस आपल्याला शिवामूठ जी आहे सरळ हाताने आपल्याला मूठ शिवा शिवामूठ जी आहे भरायची आहे. एक मूठ आपल्याला तीळ जे आहे ते आपल्या हातामध्ये घ्यायची आहेत आणि आपल्याला एका मंत्राचा जप करायचा आहे. शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरी देवा माझी इच्छा पूर्ण कर रे देवा असं म्हणायचं आहे आणि आपल्याला शिवामूठ वाहायची आहे.
पुन्हा आपल्याला दुसरी शिवामूठ घ्यायची आहे, पुन्हा मंत्राचा जप करायचा आहे आणि शिवामूठ अर्पण करायची. पुन्हा तिसऱ्यांदा असं तीन वेळा आपल्याला मंत्राचा जप करायचा आहे, तीन वेळा आपल्या मनातली इच्छा बोलायची आणि तीन वेळा आपल्याला शिवामूठ ही अर्पण करायची आहे. अशा रीतीने आपल्याला हा ही जी सेवा आहे शिवामुठीची ती करायची आहे. ते नं त्यानंतर आपण जे निळा अपराजिताचं फूल घेऊन गेलेले आहेत ते आपल्याला महादेवांच्या शिवलिंगावर आपल्या मनातली इच्छा बोलून अर्पण करायचं आहे. पण अर्पण करायची पण विशिष्ट पद्धत आहे. फुलाची देठ जी आहे ती आपल्या दिशेने असलं पाहिजे आणि फूल जे आहे ते महादेवांच्या शिवलिंगावर आपल्याला अर्पण करायचं आहे. त्यानंतर तिथेच बसून जे आपल्याला एकशे आठ वेळा महादेवांचा जो पण तुम्हाला मंत्र येतो त्याचा जप हा करायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला अकरा वेळा दारिद्र्य दहन शिवस्तोत्राचं पठण हे करायचं आहे. ह्या सर्व सेवा करून झाल्यानंतर आपल्याला जे आपण अपराजिताचं फूल अर्पण केलेलं आहे ते तिकडनं उचलायचं. उचलताना महादेवांना बोलायचं की हा तुमचा आशीर्वाद समजून मी माझ्या घरी घेऊन चालली आहे, ह्या मुळे माझ्या घरामध्ये असणारी जी दारिद्र्य आहे ते दूर झालं पाहिजे आणि माझ्या घरामध्ये अखंड लक्ष्मीचा वास हा राहिला पाहिजे. अशा रीतीने आपल्याला बोलायचं आणि आपल्या घरी हे फूल घेऊन यायचं. घरी घेऊन आल्यानंतर आपल्याला एका लाल रंगाच्या कपड्यामध्ये हे फूल बांधायचं आहे. आता एक तर तुम्ही हे फूल तुमच्या घरामध्ये तिजोरीमध्ये ठेवू शकतात किंवा तुम्ही तुमच्या पाकिटामध्ये ठेवलं तरीही चालणार आहे. अतिशय चमत्कारिक असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये धन येण्याचे अनेक मार्ग हे मोकळे होतात, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारं दारिद्र्य हे दूर होत जातं. त्याचबरोबर महादेवांच्या कृपेने आपली प्रत्येक मनोकामनासुद्धा पूर्ण होतात. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.